नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास महत्त्वाची आणि मोलाची माहिती घेऊन आले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जर डाळिंब प्लॉट लागवड केलेली असेल, तसंच पेरूचा बाग तुम्ही लागवड केलेला असेल आणि पेरू आणि डाळिंब जर मिलीबगचं प्रमाण असेल, तसेच डावण्या रोग असेल, तेल्या रोग असेल, कुठल्याही प्रकारचा रोग असेल तर तुमचा प्लॉट अठ्ठेचाळीस तासात फ्रेश होणार आहे. जबरदस्त असं कॉम्बिनेशन रिझल्ट देऊन जाणारा म्हणजेच फॉर्म्युला मी तुमच्यासाठी घेऊन आले. खूप महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा डाळिंब प्लॉट असेल किंवा पेरूचा प्लॉट असेल, शंभर टक्के या ठिकाणी तुमचा खर्च वाचणार आहे आणि एकदम कमी खर्चात घरगुती पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला कॉम्बिनेशन जुगाड सांगणार आहे. तर जबरदस्त असे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, एकरी तुम्ही जर सात ते आठ हजार रुपये जर खर्च करत असणार तर या ठिकाणी तुम्हाला फक्त शंभर रुपये खर्च करायची आवश्यकता आहे आणि शंभर रुपये खर्च करून तुमच्या पेरू प्लॉटमध्ये किंवा डाळिंब प्लॉटमध्ये मिलीबग असेल किंवा डावण्या असेल किंवा तेल्या रोग असेल तर शंभर टक्के या ठिकाणी नायनाट होणार आहे. अठ्ठेचाळीस तासात प्लॉट फ्रेश होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, लाईक करायला नक्कीच विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण बघूया तर डाळिंब आणि पेरू आपण कशा पद्धतीने नियोजन करायला हवं. तर मित्रांनो, डाळिंब आणि पेरू या बागेमध्ये जर मिलीबगचं प्रमाण असेल किंवा डावण्या असेल, तेल्या रोग असेल, बुरशीचा प्रादुर्भाव असेल, तसेच करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला यूज करायचा आहे. तर तो फॉर्म्युला कोणता, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे पंधरा तर वीस लिटरचा पंप तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि पंधरा तर वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला देशी दारू, तर देशी दारू घ्यायची आहे. तर देशी दारूचं प्रमाण आपण किती घ्यायचं आहे, तर मित्रांनो पंधरा तर वीस लिटर पंपसाठी आपल्याला देशी दारूचं प्रमाण प्रति मिली म्हणजे एक लिटरसाठी आपल्याला पाच मिली एवढं घ्यायचं आहे. तर मित्रांनो, वीस लिटर पंपसाठी तुमचं होतं जवळजवळ त्या हिशोबाने म्हणजेच तुम्हाला हे देशी दारूची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, एक लिटरसाठी तुम्हाला पाच मिली एवढं औषध घ्यायचं आहे आणि फवारणी करायची आहे. तर पंधरा तर वीस लिटर पंपसाठी ही फवारणी व्यवस्थित म्हणजेच तुम्ही मोजून प्रमाणासहित घ्यायची आहे. आणि मित्रांनो, ही फवारणी शक्यतोवर एकतर सकाळी करायची, एकतर संध्याकाळी करायची आहे, म्हणजे उन्हाचं टेम्परेचर नकोय आणि जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात बघायला मिळेल. मित्रांनो, पन्नास टक्के रिझल्ट तुम्हाला एका फवारणीमध्ये दिसणार आहे आणि पाच दिवसानंतर परत हा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हा स्प्रे डबल रिपीट करतात तर तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या फळबागेमध्ये दिसून येईल. तुम्हाला जास्तीत जास्त सात ते आठ हजार रुपये एकरी खर्च करण्याची आवश्यकता पडणार नाही. तर मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर खरंच बाग लागवड केलेला असेल तर नक्कीच तुम्ही एका फ्रूटच्या लाईनीवर का तुम्ही हे म्हणजे प्रयोग करून बघत नाही, पण नक्की करून बघा आणि रिझल्ट बघा. तर मित्रांनो, तुम्ही देशी दारूचे फायदे कशा पद्धतीचे आहेत मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्याचे नुकसान काय आहे, तर कोणत्या कंडिशनमध्ये फवारणी करायला नको आणि कोणत्या कंडिशनमध्ये त्याची फवारणी घ्यायला हवी, तर मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.